नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. शरद जवळ माझी पुस्तके आहेत या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते? जवळ हे शरद जवळ माझी पुस्तके आहेत या वाक्यातील शब्दयोगी अव्यय आहे. खालीलपैकी कोणते संख्याविशेषण नाही? कोणता गाव हे संख्याविशेषण नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. न्यूनत्वबोधक मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. त्याने सर्व पेरू खाल्ले या वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. अनिश्चितवाचक हा त्याने सर्व पेरू खाल्ले या वाक्यातील विशेषणाचा प्रकार आहे. आणि या शब्दाची जात सांगा. उभयान्वयी अव्यय ही आणि या शब्दाची जात आहे. चांगुलपणा हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? चांगुलपणा हे भाववाचक प्रकारचे नाम आहे. अधोरेखित सर्वनामांचा प्रकार ओळखा. ही वाट दूर जाते. दर्शक सर्वनाम हे अधोरेखित शब्द ही या सर्वनामाचा प्रकार आहे. सामान्य नामाचा प्रकार ओळखा. पुरुष हा सामान्य नामाचा प्रकार आहे. अधोरेखित शब्दाने कोणते उभयान्वयी अव्यय सूचित होते? माझा पहिला क्रमांक आला की मी पेढे वाटीन. संकेतबोधक हे की या अधोरेखित शब्दाने सूचित होणारे उभयान्वयी अव्यय आहे. मी वेळेत गेलो म्हणून तो मला भेटला. परिणामबोधक हे मी वेळेत गेलो म्हणून तो मला भेटला या वाक्यातील उभयान्वयी अव्यय आहे.
सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. वही हा सामान्य नाम असलेला शब्द आहे. धातूपासून तयार झालेला परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण करू न शकणारा क्रियावाचक शब्द कोणता? कृदन्ते हे धातूपासून तयार झालेले परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण करू न शकणारा क्रियावाचक शब्द आहे. खालील कोणत्या वाक्यात धातुसाधित नाम आलेले आहे? हत्तीचे चालणे सावकाश असते या वाक्यात धातूचे नाम आलेले आहे. खालीलपैकी सामान्य नाम कोणते? अमराई हे खालीलपैकी सामान्य नाम आहे. खालीलपैकी कोणता शब्द कालवाचक क्रियाविशेषण अव्यय नाही? येथे हा शब्द कालवाचक क्रियाविशेषण अव्यय नाही. ते खूप कठोर आहेत या वाक्यात सर्वनाम कोणते? ते हा शब्द ते खूप कठोर आहेत या वाक्यात सर्वनाम आहे. खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. राम हा भाववाचक नाम नसलेला शब्द आहे. तो आला की मग मी जाईन या वाक्यातील असलेली सर्वनामे कोणती? तो, मी हे सर्वनामे आहेत. खालीलपैकी आत्मवाचक सर्वनाम कोणते आहे? स्वतः हे खालीलपैकी आत्मवाचक सर्वनाम आहे. खालीलपैकी कोणता संख्याविशेषणाचा प्रकार नाही? सार्वनामिक संख्याविशेषण हा संख्याविशेषणाचा प्रकार नाही. खालीलपैकी कोणते आवृत्तिवाचक संख्याविशेषण आहे? चौपट हे आवृत्तिवाचक संख्याविशेषण आहे. काही पक्षीच उडू शकतात वाक्यातील अधोरेखित विशेषणाचा उपप्रकार ओळखा. अनिश्चित संख्याविशेषण हा काही पक्षीच उडू शकतात या वाक्यातील अधोरेखित विशेषणाचा उपप्रकार आहे.
शब्दांच्या खालील जातींपैकी अविकारी जात ओळखा. क्रियाविशेषण ही अविकारी जात आहे. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. औदार्य हे भाववाचक नाम आहे. तो भेटला आणि चटकन निघून गेला या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. समुच्चयबोधक हा तो भेटला आणि चटकन निघून गेला या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. खालीलपैकी आवृत्तीवाचक संख्याविशेषण ओळखा. दुहेरी रंग हे आवृत्तीवाचक संख्याविशेषण आहे. पुढीलपैकी कोणते अव्यय उभयान्वयी अव्यय आहे? अथवा हे उभयान्वयी अव्यय आहे. कोणते सामान्य नाम नाही? हिमालय हे सामान्य नाम नाही. श्याम झाडामागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते? मागे हे श्याम झाडामागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अव्यय आहे. कडू कारले, हुशार मुलगा, सुंदर फूल अधोरेखित विशेषण कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? गुणविशेषण हे कडू, हुशार, सुंदर या अधोरेखित विशेषणाचे प्रकार आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.